भारतामध्ये तीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय स्वच्छता दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांच्या स्वच्छतेच्या विचारांना आदरांजली वाहण्यासाठी साजरा केला जातो. गांधीजींनी स्वच्छतेला केवळ वैयक्तिक स्वच्छतेपुरते मर्यादित न ठेवता ते समाजाच्या आरोग्याशी आणि राष्ट्राच्या प्रगतीशी जोडलेले आहे असे मानले. राष्ट्रीय स्वच्छता दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजे स्वच्छता आणि स्वच्छतेच्या सवयींबद्दल जनजागृती करणे. या दिवशी शाळा, महाविद्यालये, सरकारी आणि खाजगी संस्था विविध स्वच्छता मोहिमा, जनजागृती कार्यक्रम आणि व्याख्याने आयोजित करतात. या उपक्रमांद्वारे नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व, योग्य व्यवस्थापन आणि पर्यावरण संरक्षण याबद्दल माहिती दिली जाते. दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महात्मा गांधी यांच्या एकशे पंचेचाळीसव्या जयंतीनिमित्त स्वच्छ भारत अभियान सुरू केले. या अभियानाचा उद्देश म्हणजे दोन हजार एकोणीसपर्यंत भारताला हागणदारीमुक्त बनवणे आणि स्वच्छतेच्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे. या अभियानात ग्रामीण आणि शहरी भागांतील नागरिक, शाळकरी मुले, सरकारी कर्मचारी आणि स्वयंसेवी संस्था यांनी सक्रिय सहभाग घेतला. राष्ट्रीय स्वच्छता दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी स्वच्छतेच्या सवयी अंगीकारून, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखून आणि इतरांनाही प्रेरित करून गांधीजींच्या स्वच्छ भारताच्या स्वप्नात आपले योगदान द्यावे. स्वच्छता ही केवळ एक दिवसापुरती मर्यादित न ठेवता ती आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवावी, हीच या दिवसाची खरी शिकवण आहे.